वयाची 18 वर्षे पूर्ण झाली की साधारण असं समजलं जातं की आता पोक्तपणा आला आहे, बऱ्यापैकी समज देखील आलेली आहे. मात्र अनेकांचं वय 60-70च्या पलीकडे गेलं तरीही त्यांना समज आली आहे किंवा त्यांच्यामध्ये पोक्तपणा आहे असं आपण ठामपणे म्हणू शकत नाही. अशीच काहीशी गत राजसाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची झाली आहे का याचा धावता आढावा घेणारा हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना 18 वर्षांची झाली आहे. आपल्याकडे 18 वर्ष पूर्ण झाले की ड्रायव्हिंग लायसन्स मिळतं, मतदानाचा अधिकार मिळतो. म्हणजेच काय, 18 वर्ष पूर्ण केलेल्याला आपण जबाबदार व्यक्ती समजायला लागतो. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही 18 वर्षांची होऊन देखील जबाबदारीनं वागत आहे का असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. त्याचंच उत्तर शोधण्यासाठी हा व्हिडिओ प्रपंच. राजसाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्यापासून वेगळे झाले, बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून वेगळे झाले. त्यामागची पार्श्वभूमी ही सर्वश्रुत आहे, त्यामुळे त्यावर बोलण्यात काहीच अर्थ नाही. मात्र यामध्ये एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे असा की जेव्हा raj thackeray वेगळे झाले वंदनीय बाळासाहेब यांच्यापासून आणि शिवसेनेपासून, तेव्हा त्यांनी एक गोष्ट खूप छान केली होती, ती म्हणजे ते आपल्यासोबत कोणताही शिवसैनिक घेऊन गेले नव्हते किंवा त्यांनी कुठलाही आमदार नेला नाही. पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांनी स्वबळावर 13 आमदार निवडून आणले. राजसाहेब ठाकरे यांचा करिश्मा त्या निवडणुकीमध्ये मजबूत चालला. राजसाहेब ठाकरे यांना जर वाटलं असतं तर तेव्हाच त्यांनी शिवसेनेचे अनेक आमदार फोडले असते आणि उद्धव ठाकरे यांच्यासारखंच आयत्या पीठावर रेघोट्या मारता आल्या असत्या. मात्र raj thackeray यांनी ते केलं नाही. स्वतंत्र चूल मांडून आपले विचार प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवण्यात raj thackeray बऱ्याच प्रमाणात यशस्वी झाले. raj thackeray यांनी SHIVSENA सोडताना असं जाहीर केलं होतं की माझा राग हा माझ्या विठ्ठलावर नाही, माझ्या बाळासाहेबांवर नाही, तर माझ्या विठ्ठलाच्या म्हणजेच वंदनीय बाळासाहेबांच्या आजूबाजूला जे बडवे आहेत त्यांच्यामुळे मला SHIVSENA सोडावी लागते. म्हणजेच काय की raj thackeray यांची कुचंबणा होत होती शिवसेनेमध्ये. याचा सरळ सरळ अर्थ आपण असा काढूया की raj thackeray यांना स्वतःचं म्हणणं त्या पक्षामध्ये व्यवस्थित मांडता येत नव्हतं किंवा त्यांना वंदनीय बाळासाहेबांपर्यंत पोहोचूच दिलं जात नव्हतं. या कारणास्तव raj thackeray शिवसेनेपासून वेगळे झाले. मात्र आता ही गोष्ट त्यांच्याच पक्षात सुरू आहे का आणि ज्या बडव्यांना कंटाळून raj thackeray शिवसेनेपासून विभक्त झाले तसेच बडवे आजकाल raj thackeray यांच्या अवतीभोवती कोंडाळं करून बसलेले आहेत का, असा प्रश्न अनेकांना पडणं स्वाभाविक आहे. मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक पदाधिकारी खाजगीमध्ये बोलून दाखवताना ही खंत व्यक्त करतात की आम्हाला राजसाहेबांपर्यंत पोहोचूच दिलं जात नाही. राजसाहेबांच्या आजूबाजूला जी दोन चार मुख्य मंडळी आहेत ती आम्हाला आमचं म्हणणं राज ठाकरेंसमोर मांडूच देत नाहीत. इनफॅक्ट या मुख्य मंडळींच्या खाली देखील एक फळी आहे आणि ही फळी सुद्धा सामान्य कार्यकर्त्याला किंवा सामान्य पदाधिकाऱ्याला किंवा एखादा सामान्य व्यक्तीला वरच्या फळीपर्यंत सुद्धा पोहोचू देत नाही. मग वरच्या फळीचं तर कायच बोलाव ना. प्रोटोकॉल, हायरार्की प्रत्येक संघटनेमध्ये, संस्थेमध्ये असतेच. मात्र समाजकारण करणाऱ्या किंवा राजकारण करणाऱ्या लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपलं समाजकारण किंवा राजकारण हे सामान्य लोकांवर अवलंबून आहे. त्यांच्या मनामध्ये जर आपल्या विरोधात थोडासा जरी दुजाभाव आला तरी आपलं राजकीय किंवा सामाजिक दुकान बंद पडू शकतं आणि कदाचित हीच गोष्ट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला भोवली आहे. आता तुम्ही म्हणत असाल की हे कसं शक्य आहे, राजसाहेब तर इतके सोशलाइट आहेत, ते इतक्या कार्यक्रमांमध्ये असतात, इतकी लोक त्यांना भेटायला येतात, मग raj thackeray साहेबांपर्यंत पोहोचता येत नाही असं तुम्ही कसं म्हणू शकता बरं? ठीक आहे, पोहोचून दाखवा. राजसाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे पदाधिकारी आहेत, जे जिल्हाध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, त्यांना सुद्धा भेटणं अनेकदा टाळतात. किंबहुना राज ठाकरेंपर्यंत ती लोक पोहोचू नयेत याची व्यवस्था raj thackeray यांच्या आजूबाजूला असलेल्या लोकांनी चोखपणे केलेली आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एक खांबी तंबूवर काहीही होऊ शकत नाही आणि राजकारणामध्ये तर अजिबातच नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक हा आहे की त्यांच्याकडे raj thackeray यांच्यानंतर चांगला वक्ताच नाहीये जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची धोरणं, त्यांची कामं लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचवेल किंवा आपल्या विरोधकांच्या चिंधड्या उडवेल. राजसाहेबांनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे चेहराच नाहीये हे मात्र कोणीही नाकारू शकत नाही. नाही म्हणायला संदीप देशपांडे, अविनाश जाधव, बाळा नांदगावकर अशी मंडळी अधूनमधून मीडियातून चर्चेमध्ये असतात. मात्र ते ज्या गोष्टींमुळे चर्चेत असतात त्या गोष्टी ह्या तोडफोडीच्या किंवा राड्याच्या जास्त असतात. पक्षाचं ध्येय धोरण काय आहे हे सांगणाऱ्या त्या गोष्टी अजिबातच नाहीत. असंही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हटलं की राडा, तोडफोड याच गोष्टी सगळ्यात पहिले मनामध्ये येतात. अनेकदा अनेक जण महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाबद्दल बोलायला देखील घाबरतात. मात्र ज्या लोकांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर प्रेम आहे, राजसाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम आहे, ते आमच्यासारखे व्हिडिओ बनवून कळकळीची विनंती करतात की राजसाहेब तुमच्याकडे अजूनही आम्ही खूप अपेक्षेने बघत आहोत. त्याचं कारण असं आहे, राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष आहे ज्या पक्षाने महाराष्ट्र कसा व्यवस्थित होऊ शकतो, महाराष्ट्रामध्ये काय काय विकास होऊ शकतो, काय सुधारणा होऊ शकतात, आपण कुठे कमी पडतोय, आपण काय करायला हवं हे अत्यंत विस्तृतपणे आणि अगदी छान मांडलेलं आहे. महाराष्ट्राची ब्ल्यूप्रिंट मांडणारा एकमेव पक्ष हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. दुसरी गोष्ट, राजसाहेब ठाकरे जेव्हा बोलायला उभे राहतात तेव्हा त्यांचा शब्द न शब्द हा पटण्यासारखा असतो. राजसाहेब ठाकरे ज्याप्रमाणे विरोधकांची हजेरी घेतात ते वाखाणण्याजोगं आहे. तसं बघायला गेलं तर राजसाहेब ठाकरे जे मुद्दे उपस्थित करतात ते मुद्दे इतके सहजासहजी खोडून काढणं शक्य नाहीये. इतकं सडेतोड, इतकं परखड बोलणारं व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे याचा महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांना गर्व असणं साहजिकच आहे. मात्र त्यांनी ही काळजी देखील घेतली पाहिजे की आपले साहेब जे बोलत आहेत ते आपण प्रत्येक व्यक्तीपर्यंत जसंच्या तसं पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की कुठे कमी पडतीये? कारण आता 18 वर्षांमध्ये खरं तर अपेक्षा ही होती की पहिल्या निवडणुकीला 13 आमदार निवडून आल्यानंतर पुढच्या निवडणुकांमध्ये ही संख्या वाढत जायला पाहिजे होती. मात्र असं न होता ही संख्या घटत गेली. बरं, फक्त आमदारांची संख्या घटली आहे का? नाही, यांच्या नगरसेवकांची संख्या घटली. एकट्या नाशिकने राजसाहेब ठाकरे यांना 3 आमदार दिले. अख्खी महानगरपालिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हातात होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नाशिकमध्ये अनेक चांगले प्रकल्प देखील राबवले. पण मग असं असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं नाशिकमध्ये जे काम केलेलं आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवण्यात यांचे कार्यकर्ते कमी पडलेत का? एकीकडे आपण असं बघतो की STचे कर्मचारी असतील किंवा विविध संस्थांमध्ये वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये काम करणारे लोक असतील, हे आपले प्रश्न घेऊन राजसाहेब ठाकरे यांच्याकडे जातात कृष्णकुंजवर. तिथे जाऊन ते आपलं गाऱ्हाणं मांडतात. दुसऱ्या दिवशी मोठी बातमी झळकते की अखेर तुम्हाला इकडेच यायचं होतं. सोशल मीडियावर महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक ह्या गोष्टीचा उदो उदो करतात की बघा, प्रश्न मांडायला तुम्हाला कृष्णकुंजावरच यावं लागतं, मग इतरांना मतदान का करता? हे खरं आहे की राजसाहेब ठाकरे ज्या आस्थेवाईकपणे समोरच्याची चौकशी करतात तो गुण इतर राजकीय लोकांमध्ये फार कमी प्रमाणात आहे. परंतु आपल्याकडे गाऱ्हाणं घेऊन आलेल्यांची बाजू लावून धरणे यामध्ये त्यांचे सैनिक कमी पडत आहे. कारण प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष घालणं राजसाहेबांना सुद्धा शक्य नसणार हो. यात एक मुद्दा आणखी खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणतीही निवडणूक लागली की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जातं. असं म्हटलं जातं की या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेम चेंजर ठरणार आहे. मात्र यांचाच गेम ओव्हर होऊन जातो. थोडक्यात काय, यांचे उमेदवार अत्यंत कमी मतं घेतात आणि अपयशच पदरात पडतं. raj thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यावर सातत्याने एक आरोप होतो, तो म्हणजे राजसाहेब आणि त्यांचा पक्ष हे सतत भूमिका बदलत असतात. लोकांचा आरोप आहे की raj thackeray हे सुपारी घेऊन दुसऱ्याचा कार्यक्रम करतात. म्हणजे काय, यांनी अगोदर sharad pawar यांच्याकडून सुपारी घेतली आणि भाजप आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये युती असताना लावरे तो व्हिडिओचा प्रयोग केला आणि आता raj thackeray यांनी sharad pawar यांच्यावरच थेट बोलायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्राचं राजकारण जातीपातीच्या घाणेरड्या थराला कोणी नेलं असेल तर ते sharad pawar यांनी नेलंय, असा घणाघाती आरोप जाहीरपणे raj thackeray यांनी केलेला आहे. आणि इतकं स्पष्ट परखड बोलणारा एकमेव राजकारणी आपल्या महाराष्ट्रात आहे, याचा आम्हाला देखील सार्थ अभिमान आहे. MAHA PRAPANCH कोणाचीही तळी उचलण्याचं काम अजिबातच करत नाही. मात्र ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्याबद्दल बोलणं रास्तच आहे की नाही. रोष तर आमचा देखील आहे हो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने स्वतःच्या हातानं सगळं घालवलेलं आहे. यांचं पतन यांच्यामुळेच झालंय, ते दुसरं तिसरं कोणीही केलेलं नाहीये. raj thackeray यांच्या सभांना गर्दी होते, मात्र त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये होत नाही असं म्हणत त्यांच्या पक्षाची खिल्ली उडवली जाते सोशल मीडियावर. मात्र बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांना देखील लाखोंची गर्दी व्हायची, मात्र ती गर्दी मतदानातून त्यावेळी सुद्धा दिसत नव्हती. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना देखील विधानसभा निवडणुकीमध्ये 3 अंकी संख्या असलेला आमदारांचा आकडा कधीही गाठता आला नाही. ते तर sharad pawar यांना देखील जमलेलं नाही. झालं काय की आपल्या पहिल्याच प्रयत्नामध्ये, पहिल्याच विधानसभा निवडणुकीमध्ये raj thackeray यांच्या पक्षाला 13 आमदार आले आणि दुसऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचं पार पानिपत झालं. तिथून पुढे लोकांनी त्यांची खिल्ली उडवायला सुरुवात केली. पर्यायानं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नकारात्मकता पसरली गेली, जी अजूनही आहे की काय असं वाटतंय. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने म्हणावं तशी उभारी अजूनही घेतलेली नाहीये. भविष्यामध्ये हे उभारी घेतील का नाही हे यांचं धोरण, यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं काम आणि महाराष्ट्राच्या जनतेचा कौल यावर अवलंबून आहे. घोडा मैदान समोर आहे, निवडणुका लागलेल्याच आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार देखील उभे राहणार आहेत, त्यांना आमच्या शुभेच्छाच आहेत. मात्र या निवडणुकांमध्ये सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेम चेंजर ठरणार आहे की पुन्हा एकदा यांचा गेम ओव्हर होणार आहे, याचं उत्तर मतदार मतपेटीतून देतीलच. मात्र तुम्ही तुमचा अंदाज कमेंटमध्ये आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका. आपल्याकडे अनेकदा अनेक गोष्टींची तुलना ही होतच असते. मग आता raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यात तुलना करायची असेल तर मग raj thackeray यांच्या बाबतीत असं म्हणावं का की दगडापेक्षा वीट मऊ आहे? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे समर्थक आहेत, ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांना जर भेटलं आणि विचारलं की का रे तुमचं असं दर निवडणुकीमध्ये पानिपत का होतं, तर यांचं उत्तर ठरलेलं असतं की लोकांना अक्कल नाही आहे आणि लोकांना अजून आमचे साहेब कळतच नाहीत. अहो, तुमचे साहेब लोकांना कळावेत यासाठी प्रयत्न कोण करणार? आता काय raj thackeray हे त्यांच्या घरातून निघून महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊन दरवाजा वाजवून सांगणार आहेत का की बसा समोर आणि मला समजून घ्या? हे काम तुम्हालाच करावं लागणार आहे ना. सोशल मीडियावर अर्वाच्य भाषेमध्ये बोलून, तोडफोडीची भाषा करून, इंगा दाखवण्याची भाषा करून raj thackeray समजणार नाहीयेत किंवा समजवता पण येणार नाहीये. त्यासाठी वेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करावे लागणार. कधी कधी प्रश्न पडतो की या कार्यकर्त्यांसाठी जी शिबिरं आयोजित केली जातात, जे अधिवेशन घेतलं जातं पक्षातर्फे, त्यात नेमकं हे लोक करत काय असतील? कारण 12 महिने 24 तास यांची एकच रडारड असते की महाराष्ट्राला अजून राज ठाकरेंची किंमत कळलेली नाहीये. मग तुम्ही कशासाठी आहात? तुम्ही सांगा ना, तुम्ही पटवा.
पण ह्या लोकांचा प्रॉब्लेम काय आहे की यांच्याशी कोणी संवाद साधण्याचा प्रयत्न जरी केला तरी हे लगेच वाद घालायला सुरुवात करतात, समोरचा कंटाळून जातो. मग कोण कशाला ह्यांचे साहेब कसे आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. तर यांच्या शिबिरांमध्ये आता खरंच आपण आपले साहेब आणि आपल्या साहेबांचे विचार धोरणं सर्वसामान्य लोकांपर्यंत कसे पोहोचवता येतील याचं ट्रेनिंग द्यायला पाहिजे. नुसतंच हातात झेंडा घ्यायचा, जय महाराष्ट्र म्हणायचं आणि बाईक काढून शहरभर हिंडायचं म्हणजे प्रचार किंवा प्रसार नसतो. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यापैकी राज ठाकरे यांना जर शिवसेनेचं नेतृत्व बाळासाहेबांनी दिलं असतं तर काय झालं असतं? अनेक जण यावर आपलं मत मांडतात. मात्र आम्ही यावर देखील एक खूप छान व्हिडिओ बनवणार आहोत जो केवळ फॅक्ट्सवर आधारित असेल. लवकरच तो तुमच्या समोर सादर करू. आज तो व्हिडिओ यासाठी सादर करत नाही आहोत कारण आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन आहे आणि यांच्या वाढदिवसाच्या दिवशी यांच्या भळभळत्या जखमेवरची खपली आम्हाला काढायची नाहीये, म्हणून तुर्तास आम्ही तो व्हिडिओ प्रसारित करण्यापासून थांबवलेला आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद किती आहे हे सर्वश्रुत आहेच, कारण यांच्याकडे तितका सक्षम उमेदवारच नाहीये जो लोकसभा निवडणुकीमध्ये अख्खा जिल्हा आपल्याकडे आकर्षित करून विजयश्री प्राप्त करेल. पूर्ण महाराष्ट्रात यांच्याकडे असा एकही नेता नाही. हे किती मोठं दुर्दैव आहे यांचं 18 वर्षांमधलं. गेल्या 18 वर्षांमध्ये यांचा एकही खासदार नाहीये. या गोष्टीचं शल्य यांच्या कार्यकर्त्यांना खरंच वाटत नसेल का की नाही नाही राजसाहेब बोलतायत ना ते करेक्ट आहे आणि लोकांना राजसाहेबांची किंमत नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची किंमत नाही असं बोललं म्हणजे आपलं कर्तव्य संपलं असं जर या लोकांना वाटत असेल तर इथून पुढे सुद्धा तुमच्या पक्षाची अशीच वाताहत चालू राहील. तेव्हा वेळीच सुधरा. अनेक जण म्हणतील की तुम्ही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या उबाठा गटाबद्दल असं का बोलत नाही आहात, तर उबाठा गटाबद्दल आम्ही अनेक व्हिडिओ आजपर्यंत आमच्या चॅनलवर प्रसारित केलेले आहेत. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दलचा हा आमचा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे थोडंसं सखोल आणि मनापासून बोलत आहोत. मित्रांनो, कान पिळण्याचा अधिकार देखील त्यालाच असतो जो तुमच्यावर प्रेम देखील करतो. आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष, त्यातल्या त्यात राजसाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम आहेच, ते व्यक्तिमत्व खरंच प्रेम करण्यासारखं आहे. मात्र आमचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून महाराष्ट्राच्या सत्तेच्या चाव्या तुम्ही हस्तगत कराल असा जर गैरसमज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये असेल तर तो त्यांनी वेळीच दूर करावा. आमचं प्रेम म्हणजे महाराष्ट्राचं प्रेम. महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती हेच म्हणेल की राज ठाकरे आम्हाला आवडतात, मात्र आम्हाला त्यांच्या पक्षाबद्दल काहीच वाटत नाही. ही दुरावस्था का झाली, इतकी अनास्था लोकांमध्ये का झाली, या प्रश्नाच्या मुळाशी जाणं यांच्या कार्यकर्त्यांनी गरजेचं आहे. राज ठाकरे तर आपल्या प्रत्येक सभेतून गोष्टी मांडतातच हो सगळ्या. उद्धव ठाकरे गटाच्या सैनिकांसारखी म्हणजे वडापाव सैनिकांसारखी तुमची अवस्था होऊ देऊ नका. तो दिवस फार दूर नाहीये जेव्हा तुम्हाला सुद्धा असंच हिणवलं जाईल. मात्र अजूनही तुमच्याकडे संधी आहे सुधारण्याची, महाराष्ट्राला सुधरवण्याची. तेव्हा बदलती राजकीय गणित वेळीच लक्षात घ्या आणि त्यानुसार वाटचाल करा, एवढीच आमची सल्ला वजा विनंती. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला एक मुद्दा मुद्दाम अधोरेखित करायचा आहे, तो म्हणजे राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचं आवडतं आणि लाडकं व्यक्तिमत्व आहे. ही गोष्ट कोणीही नाकारू शकणार नाही. त्यांचं व्यक्तिमत्व, विचार, त्यांचं वागणं हे सगळंच कसं एकदम आकर्षक आहे. एखाद्यावर छाप पाडायची असेल तर राजसाहेबांकडून ट्रेनिंग घ्यावं. मात्र इतकी विलक्षण प्रतिभा असणाऱ्या या उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाकडे त्या तोडीचे कार्यकर्ते किंवा कॅडर का नसावेत हा प्रश्न पडतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आता raj thackeray यांच्यानंतर अमित साहेब ठाकरे यांची एंट्री झालेली आहे. मात्र अमित साहेब ठाकरे यांना स्वतःला देखील या गोष्टीची कल्पना आहे की त्यांना राजकारणामध्ये खूप गोष्टी शिकायच्या आहेत आणि हे ते स्वतः कबूल देखील करतात. त्यांचा हा प्रामाणिकपणा नक्कीच त्यांचं वेगळेपण दाखवून देतो. शिस्त म्हणावं तर अमित साहेब ठाकरे यांच्यामध्ये खरंच खूप शालीनता, विनम्रता आणि शिस्त आहे. अनेकदा अनेक मोठे मोठे लोक, मोठे मोठे राजकारणी राजसाहेब ठाकरे यांची भेट घ्यायला जेव्हा जातात तेव्हा अमित साहेब ठाकरे हे कधीही त्यांच्या समोर बसत नाहीत, तर एखाद्या सामान्य कार्यकर्त्याप्रमाणे अमित ठाकरे हे बाजूला उभे असतात. ते सगळ्या गोष्टीचं निरीक्षण करत आहेत, परीक्षण करत आहेत, सगळ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे अमित साहेब ठाकरे यांच्याकडून सुद्धा बरीच अपेक्षा आहे की त्यांनी आपल्या वडिलांचे विचार, त्यांचं धोरण सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जोडीने जनमानसामध्ये पोहोचवावं. आणि ही जी आता कुरबुर चालू झालेली आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये कोंडाळं निर्माण झालेलं आहे आणि हे कोंडाळं आम्हाला राज साहेबांपर्यंत पोहोचू देत नाहीये, हे संपलं पाहिजे आणि हे अमित ठाकरे संपवतील अशी अपेक्षा करूया. मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आज हा 18वा वर्धापन दिन. या 18व्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महाप्रपंचतर्फे खूप खूप शुभेच्छा. तुमच्याकडून खूप चांगल्या राजकारणाची, खूप चांगल्या समाजकारणाची पूर्ण महाराष्ट्राला अपेक्षा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आणखी वाढावा, बहरावा आणि त्यांच्याकडून या महाराष्ट्राची उत्तम सेवा व्हावी या अपेक्षेसह हा व्हिडिओ प्रपंच आम्ही थांबवत आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना भविष्यामध्ये उत्तुंग कामगिरी या महाराष्ट्राच्या राजकारणात करेल का, यावर आपलं काय मत आहे ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.